आपण ऐकत आहात सूर्यपुत्र कर्णाची जीवनगाथा. कर्णाचे बालपण चंपानगर येथे गेले. त्याचे वडील अधिरथ, आई राधा आणि लहान भाऊ शोण असे ते चौकोनी कुटुंब होते. वडील अधिरथ हे हस्तिनापूरच्या राज्यात कौरवांच्या घोड्यांना खरारा करणे, त्यांची देखभाल करणे ही कामे करीत. ते कौरवांचे राजे धृतराष्ट्र यांच्या रथाचे सारथी होते. त्यामुळे त्यांचा मुक्काम हस्तिनापुरातच असे. पण कधीतरी ते हस्तिनापुराहून घरी चंपानगरला भला मोठा रथ घेऊन येत. त्या रथाचे कर्ण आणि शोण या दोघांनाही खूप अप्रूप वाटे. दोघेही त्या रथावर उड्या मारीत, खेळत, घोड्याचे लगाम हाती घेत. अधिरथ त्यांना रथात बसून फिरवून आणीत असे. महाराज धृतराष्ट्राच्या त्या रथाला जोडलेले पाच भले मोठे पांढरे शुभ्र घोडे कर्णाला तर त्यांच्याकडे तासन तास पाहतच बसावे असे वाटे. त्याला लहानपणापासूनच घोडा हा प्राणी खूप आवडायचा. कर्ण आणि शोण गंगेच्या किनारी खेळायला जात. तिथे शंख शिंपले गोळा करून घरी आणीत. पण कर्णाची आई राधा कर्णाला नेहमी सांगत असे, गंगेच्या बाजूला कधीही जायचे नाही हा, लक्षात ठेव. कर्णाला कळतच नसे की आपली आई गंगेला इतकी का घाबरते. गंगा तर कर्णाची फार आवडती नदी. तिच्या काठावर तासन तास बसावे, तिच्या निर्मळ पाण्याशी हितगुज करावे असे कर्णाला मनोमन वाटे. पण लगेच त्याला राधेचे शब्द आठवत असत. दुसरीकडे गंगेच्या पाण्याची ओढही त्याला अस्वस्थ करीत असे. ते पाणी आपल्याला हाक मारून बोलावते आहे असा त्याला भास होई. शेवटी कर्णाने ठरवले की गंगेच्या काठी जायचेच, फक्त आईला ते कळू द्यायचे नाही. कर्णाने शोणलाही रंगीत शिंपले आणि पिकलेली बकुळ फुले देऊन सांगितले की मी गंगाकिनारी जातो हे घरी आईला कळू देऊ नकोस. दिवसभर आपल्या दादाच्या मागे मागे करणाऱ्या शोणने ते गुपित राधेला कधीही सांगितले नाही. जन्मतःच कर्णाला एक देवदत्त देणगी लाभली होती. त्याच्या दोन्ही कानात अतिशय तेजस्वी चमकणारी अशी कुंडले होती आणि त्याच्या शरीरावर अभेद्य असे कवच होते. ती कुंडले कानातून निघत नसत. ते कवचही अंगावरून काढता येत नसे. कुंडले आणि कवच या दोन्हीमुळे कर्ण एखाद्या देवदूताचा पुत्र वाटे.
आधीच तो दिसायला अतिशय सुस्वरूप, तेजस्वी होताच. तशातच ती दोन कुंडले, त्यामुळे तर तो जास्तच देखणा दिसे. शोणला नेहमी प्रश्न पडायचा की आपला सख्खा भाऊ असूनही त्यालाच कवच आणि कुंडले का? तशी मला का नाहीत? हाच प्रश्न कर्णालाही पडे. तो आणि शोण याबाबतीत राधेला वारंवार विचारून भंडावून सोडीत. पण राधा काहीच उत्तर देत नसे. ती अबोल चेहऱ्याने कर्णाच्या तेजस्वी कुंडलांकडे पाहत राही. कर्णाला जन्मापासूनच तीन गोष्टींचे प्रचंड आकर्षण होते. गंगेचा किनारा, घोडा आणि सूर्यदेव. उगवत्या सूर्याच्या तेजपुंज बिंबाकडे पाहताना त्याचे भान हरपून जायचे. तो एक टक त्या सूर्यबिंबाकडे नुसता पाहतच राही. थोडा वयात आल्यावर कर्णाला आणखी एका गोष्टीने आकृष्ट केले, ती म्हणजे धनुष्यबाण. त्याचे वडील अधिरथ हस्तिनापुराहून येत तेव्हा त्यांच्या रथात विविध प्रकारचे आणि आकाराचे धनुष्यबाण असत. धनुष्य हातात घेऊन त्यावर बाण चढवून अचूक नेम साधणे या खेळात कर्ण आणि शोण तरबेज होऊ लागले, पण कुठल्याही प्रकारचे प्रशिक्षण न घेता. वर उंच आकाशात भराऱ्या मारणाऱ्या श्येन पक्षाला अचूक टिपणे, वाऱ्यावर झोताबरोबर हलणाऱ्या झाडांवरील आंब्याचा देठ तोडणे, कधी कधी तर एकाच वेळी दोन बाण सोडून दोन वेगवेगळी लक्ष्य साधणे अशा खेळात कर्ण पारंगत होऊ लागला. अधिरथ त्याला कधीतरी मार्गदर्शन देई, पण कर्णाचे धनुर्धारित्व ही सुद्धा त्याची देवदत्त देणगीच म्हणावी लागेल. कारण लहानपणी आणि पुढेही त्याने कुठल्याही गुरूंकडे कुठल्याही प्रकारच्या युद्धविद्येचे फारसे प्रशिक्षण घेतले नाही. किंबहुना त्याला एकही गुरुने आपला शिष्य करूनच घेतले नाही. हा भाग पुढे येईलच. कर्णाला नेहमी वाटायचे की नुसत्या आवाजाचा वेध घेऊन बाण सोडता आला पाहिजे, लक्ष्याकडे नजर न लावता लक्ष्यभेद करता आला पाहिजे, तरच आपण सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून ओळखले जाऊ. चंपानगरीत सर्व लहान मुले एकत्र जमून खेळायची. त्यांच्यात कधीतरी कर्ण आणि शोणही असायचे. पण कर्णाला मात्र ते लहानपणीचे ठराविक लुटुपुटीचे खेळ अजिबात आवडत नसत. त्याला प्रिय असणारे खेळ दोनच, धनुष्यबाण आणि घोडेस्वारी.
असेच एकदा मुले खेळत होती. त्यांनी राजवाड्याचा खेळ मांडला होता. एक मोठा उंच दगड म्हणजे सिंहासन. बाकी सगळी तयारी होती. पण राजा कोणाला करायचे हा गहन प्रश्न होता. कर्णाच्या कानात कुंडले आहेत तेव्हा राजा होण्यास तोच योग्य आहे यावर सर्व मुलांचे एकमत होऊन त्यांनी कर्णालाच राजा केले आणि आरोळी ठोकली, चंपा नगराधिपती कर्ण महाराजांचा विजय असो. मुलांचा खेळ सुरू झाला, पण तेवढ्यात पळा पळा असा आरडाओरडा ऐकू आला. पाहतो तो काय, एक भला मोठा खोंड मुलांच्या दिशेने वेगात येत होता. खोंड हे बैलासारखे पण मोठे धिप्पाड जनावर असते. त्याला मोठी टोकेदार शिंगे असतात. तो खोंड जवळ येत असलेला पाहून सर्व मुले पळून गेली. उंच दगडावर राजा म्हणून बसलेला कर्ण मात्र तिथेच होता. दगडावरून खाली उतरून त्याने आपल्या दिशेने येत असलेल्या खोंडाची दोन्ही शिंगे आपल्या हातानी गच्च धरली आणि खोंडाला वेगाने ढकलून दिले. खोंडानेही कर्णाला जोरात धडक दिली. कर्ण कोलमडला आणि बेशुद्ध पडला. कर्ण शुद्धीवर आला तेव्हा तो आपल्या घरात होता. आई, बाबा, शोण आणि मित्रमंडळी सगळी जण त्याच्याकडे पाहत उभी होती. प्रत्येकाच्या डोळ्यात कर्णाला एक भले मोठे आश्चर्य दिसले. शोणाने विचारले, दादा, या एवढ्या धिप्पाड खोंडाने तुला खाली पाडले, पण तुला जराही जखम कशी झाली नाही? सगळेजण ह्याच गोष्टीचे आश्चर्य व्यक्त करीत होते. कर्णाने आपल्या शरीराकडे पाहिले. त्याला कुठे साधा ओरखडाही उठला नव्हता. त्याचे अंग ठणकत नव्हते. हे कसे काय? कर्ण ताडकन उठला. त्याने एक धारदार बाण घेतला. त्याचे टोकदार पाते आपल्या हातापायात आणि शरीरात टोचून पाहिले. कणभरही रक्त निघाले नाही. त्याने तेच पाते जोरात खुपसून पाहिले, पण केवळ साधी सुई टोचल्यासारखे झाले. जखम नाही, रक्त नाही. हे कसे काय? मग एकदम त्याच्या लक्षात आले की आपल्या अंगावर जन्मजात एक कवच आहे. त्यामुळे आपल्याला कुठलीही जखम होऊ शकत नाही. आपण अभेद्य आहोत. अंगावरील कवच हे आपले संरक्षक आहे. ते कवच आहे तोपर्यंत आपल्याला कुठलीच इजा पोहोचू शकत नाही. हे समजल्यामुळे कर्णाला आनंद झाला, पण क्षणभरच. दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात विचार आला, आपण तर साधे सूतपुत्र आहोत, मग आपल्यालाच हे कवच कुंडले कशी मिळाली आहेत? ही जगावेगळी देणगी केवळ आपल्यालाच का?
आपण कोण आहोत? आणि तेव्हापासून मी कोण हाच प्रश्न कर्णाला आयुष्यभर सतावत राहिला. मी कोण आहे याचे उत्तर त्याला फार उशिरा सापडले, अगदी त्याच्या मृत्यूच्या काही दिवस आधी. आणि त्या दिवसापासून कर्ण एकदम बदलला. त्याचे मन सतत चिंतित राहू लागले, मी कोण आहे? हा एकच प्रश्न त्याला अखंड सतावू लागला. मी कोण आहे? हा त्याच्यासाठी साधासुधा प्रश्न नव्हता. त्या एकाच प्रश्नात अनेक उपप्रश्नही सामावले होते. मला गंगेचा काठ आवडतो, पण आई तिथे जाऊ देत नाही. का? सूर्यदेव रोजच उगवतो, तो सगळ्या जगासाठी सारखाच आहे. कोणीही माझ्यासारखे त्याच्याकडे तासनतास टक लावून पाहत बसत नाही. मलाच सूर्यदेवाचे एवढे आकर्षण का? सर्व प्राण्यात मला घोडाच प्रिय का? कुठलेही शिक्षण न घेता मला अगदी सहजपणे धनुष्यबाण चालवता येतो आणि लक्ष्यभेदही करता येतो का? आणि फक्त माझ्याच कानात कुंडले आणि अंगावर अभेद्य असे कवच आहे का? असे अनेक का कर्णाला सतावू लागले होते. आणखीन एक, आकाशात उडणाऱ्या विविध पक्ष्यांमध्ये त्याला फक्त गरुड हा एकच पक्षी आवडे. गरुडासारखी भरारी बाकी कुठल्याच पक्षाला जमत नाही. गरुड उंचच उंच जातो, अगदी सूर्यदेवाला भेटायला गेल्यासारखा. कर्ण त्या गरुडाच्या थव्याकडे अगदी तंद्री लागल्यासारखे पाहत बसे. शोण त्याला तंद्रीतून जागे करीत विचारी, दादा, तूही जाशील का रे त्या गरुडांसारखा खूप उंच? आपल्याला गरुडाचे इतके आकर्षण का, हे देखील कर्णाला कधी उमजले नाही. पुढील आयुष्यात त्याने गरुड भरारी घेतली. तो महारथी कर्ण झाला. पण त्याच्या जीवनात कुठल्या घडामोडी घडल्या, किती वेगवेगळी वळणे आली, याविषयी आपण पुढील भागात जाणून घेऊयात. एक दिवस अधिरथ घरी आला आणि कर्णाला म्हणाला, तुला माझ्याबरोबर हस्तिनापूरला यायचे आहे, तयारी कर. की आकर्षण का, हे देखील कर्णाला कधी उमजले नाही. पुढील आयुष्यात त्याने गरुड भरारी घेतली. तो महारथी कर्ण झाला.